राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा. राज्यामध्ये पाऊस वाढला, नऊ जूनपर्यंत येलो अलर्ट जारी. मान्सून हा मुंबई पुणे शहरामध्ये अडखळला असला तरी उत्तर भारतामध्ये तयार झालेला पश्चिमी चक्रवात आणि पूर्वोत्तर राज्यामधील अतिवृष्टीचा काहीसा परिणाम म्हणून राज्यामध्ये पाऊस पडत आहे. त्यामुळे नऊ जूनपर्यंत राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. बारा जूननंतर मान्सून पुन्हा सक्रिय झाल्यास पावसाचा जोर आणखी तीव्र होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. लाडकी बहीण योजनेची मेमधील रक्कम लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत मे महिन्यामधील रक्कम लवकरच लाभार्थी बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. याकरता एकूण चारशे एकोणीस पॉईंट तीस कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यास सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने गुरुवारी मान्यता दिलेली आहे. भात उत्पादक शेतकऱ्यांना बोनसची प्रतीक्षा, शासनाकडून लवकरच बोनस मिळणार, पणन अधिकाऱ्यांची माहिती. मोफत बियाणे योजनेची मुदत वाढवण्याची मागणी, सर्व्हर डाऊनमुळे अर्ज करण्यास येत आहेत अडचणी. समृद्धी महामार्ग झाला, आता शक्तीपीठही पूर्ण करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. इगतपुरी ते आमने अखेरच्या टप्प्याचे करण्यात आले उद्घाटन. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग विकासाला सुद्धा गती देणार. वळीवच्या पावसाने खरीप हंगाम लांबण्याची शक्यता, सकल भागासह महामार्गालगतच्या शेतांमध्ये पाणी साचून राहिल्यामुळे शेतीचे कामे झाली ठप्प. सिंगल लॉग इनमुळे विविध दाखल्यांना लागतोय ब्रेक, मल्टिपल लॉग इन त्वरित देण्याची मागणी, सर्व्हर डाऊनचाही बसतोय फटका, आपले सरकार सेवा केंद्र चालकांच्या व्यथा. जिल्हा बँकेच्या सभासदांना मिळणार प्रोत्साहन अनुदान, महात्मा फुले सन्मान योजना, खासदार नितीन पाटील तसेच डॉक्टर राजेंद्र सरकाडे यांच्याकडून माहिती. बोगस दिव्यांग प्रमाणपत्राची फेरतपासणी होणार, शिक्षण आयुक्तांचे जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना देण्यात आले पत्र. भात लागवड मार्गदर्शनाचा शेतकऱ्यांना मिळतोय लाभ, विकसित भारत संकल्प अभियान अंतर्गत उपक्रम. ओटीपीची जाचक अट रद्द करण्याची मागणी, जमीन विक्री खरेदी व्यवहारामध्ये अडचणी निर्माण, नागरिकांमधून व्यक्त होतोय संताप. जिल्हा बँकेचा पीक कर्ज वाटपाचा आलेख घसरला, हजारो कोटींचे पीक कर्ज देणारी बँक आता अवघ्या सहाशे कोटींवरती येऊन ठेपली. वाढत्या थकबाकीने एन पी ए वाढला, रब्बी हंगामामधील कर्ज वाटपामध्ये सातत्याने होते घट. शेतकऱ्यांच्या किडण्या घ्या पण बी बियाण्यांची व्यवस्था करा, शेतकऱ्यांची शासनाकडे मागणी, सेनगाव तहसील कार्यालयामार्फत देण्यात आले निवेदन. खडकवासला परिसरामध्ये अतिवृष्टी झालेली असून तासभरामध्ये एक्केचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आलेली आहे. धरण साखळी परिसरामध्ये पाच पॉईंट पन्नास टी एम सी पाणीसाठा झालेला आहे. कन्हेर परिसरामध्ये आडसाली ऊस लागवड सुरू, सातारा तालुक्यामध्ये क्षेत्र वाढू लागले, शेतकऱ्यांच्या उपजीविकेचे साधन.
पीएम आवासच्या चाळीस हजार लाभार्थ्यांची प्रतीक्षा संपली, निवडीची प्रक्रिया लवकरच होणार, मनपाकडून एजन्सी निश्चित. केळी सिद्धेश्वर उपसा सिंचन योजनेस गती, मंत्रालयामध्ये पार पडली बैठक, आमदार नवघरेंच्या प्रयत्नाला आले यश. कसमादेत पिवळ्या सोन्याला पसंती, खरीप हंगामामध्ये मका पिकांची विक्रमी लागवड होणार. मिरची चाळीस रुपये तर एक किलो गहू दळायला पाच रुपये लागतात, दळणाचा भाव एवढा कसा वाढला, ग्रामीण भागामध्ये दर कमी. बोगस डीएपीची समस्या वाढण्याची शक्यता, पर्यायी खतांचा वापर ठरणार उत्तम पर्याय. पाचशे हेक्टर कांदा बीजोत्पादनाला फटका, कोट्यावधी रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज. राज्यामध्ये तीस टक्के क्षेत्रावरती हळद लागवड पूर्ण, पावसाच्या उघडीपमुळे मिळणार गती, वापसा नसल्याने खोळंबा. कापूस खरेदीसाठी सीसीआयवर दबाव वाढणार, लवकरच खरेदी सुरू करण्याची मागणी, खरेदी केंद्राची संख्या वाढवावी लागणार. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नाव मला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची बातमी सर्वात अगोदर बघायला मिळेल. नऊशे तीन जलसंधारण योजनांची प्रशासकीय मान्यता रद्द, रखडलेल्या प्रकल्पांना मुख्यमंत्र्यांनी दिला दणका. मराठा मंडळाची लग्न समारंभासाठी एकवीस कलमी आचारसंहिता जाहीर, सांस्कृतिक शिस्तीसाठी मराठा मंडळाचा आदर्श पुढाकार. राज्यामध्ये दुधाळ जनावरांसाठी चार पॉईंट त्रेपन्न लाख अर्ज प्राप्त झालेले आहे. पशुसंवर्धन विभागाच्या दुधाळ जनावरां कुक्कुटपालन योजनेकरता राज्यामध्ये अंतिम मुदतीपर्यंत अर्थात दोन जूनपर्यंत चार लाख त्रेपन्न हजार दोनशे अठ्ठावीस अर्ज ऑनलाईन पद्धतीने प्राप्त झालेले आहेत. फेरफार नोंदणी ऑनलाईनच, एकशे पंचावन्न कलमाच्या नावाखालील गोरखधंदे कायमचे होणार बंद. ए आय आले तरी नोकरी टिकवणारच, त्र्याहत्तर टक्के जणांना नोकरी टिकवण्याचा विश्वास, दोन हजार चोवीसच्या तुलनेमध्ये अकरा टक्क्यांनी झाली वाढ. नवीन कौशल्य शिकवण्यासाठी ऐंशी टक्के जण करतायत ए आयचा वापर, ऑफिसमधील कामामुळे शिकता येईना. केंद्र सरकार गरिबांच्या कल्याणासाठी कटिबद्ध आहे, अकरा वर्षांच्या कार्यकाळाबाबत पंतप्रधान मोदी यांचे वक्तव्य, पंचवीस कोटींपेक्षा अधिक लोक दारिद्र्यरेषेमधून मुक्त झाले. महाडीबीटीची सोडत निघाली, खामगाव जिल्ह्यामध्ये पाच हजार दोनशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांची निवड झालेली आहे. पाच दिवसांच्या आत घ्यावा लागेल बियाण्यांचा लाभ, कृषी सहाय्यकांशी संपर्क साधण्याचे आवाहन. पोषण आहाराचे लेखापरीक्षण पूर्ण होणार, अंतिम अहवालाची प्रतीक्षा. योजनेअंतर्गत वाशिम जिल्ह्यामधील पात्र असलेल्या सर्व शाळांच्या तसेच कंत्राटदारांच्या नोंदणीची तपासणी. वनोजा येथील संत्रा फळबागांना स्पेनच्या शास्त्रज्ञांची भेट, शेतकऱ्यांना आधुनिक शेती तसेच तंत्रज्ञानाबाबत मार्गदर्शन. जलताराचे एक्केचाळीस हजार खड्डे, हिवाळ्यामध्ये रिझल्ट दिसणार, शोष खड्ड्यांमुळे जलस्रोतांचे होणार पुनर्जीवन, वाशिम तालुक्यामध्ये सर्वाधिक जलतारे. मान्सूनपूर्व पावसाने पाण्याचा पैसा वाचवला, नव्याने टँकर मागणीचा प्रस्ताव आता बंद, दहा टँकरने पाणी पुरवठा होतोय, वीस मे नंतर टँकरचा प्रस्ताव नाही. मालेगाव मनपाचे पाणी मुरते तरी कुठे, वर्षातून होतो एकशे वीसच दिवस पुरवठा, शहराला होतो वर्षभरामध्ये एक हजार शंभर ते एक हजार दोनशे एम सी एफ टी इतका पुरवठा.
मशागत सुरू केली, पुन्हा आला पाऊस. उभोना परिसरामध्ये लहरी वातावरणामुळे शेतीला बसतोय फटका, शेतीकामांना पुन्हा लागला ब्रेक. अवकाळी नुकसान भरपाईसाठी कळवणला लागणार एक कोटी रुपये, पंचनाम्याचा अहवाल शासन दरबारी सादर. अवकाळी पावसामुळे तहानलेल्या गावे वाडी वस्त्यांची संख्या घटली. येवल्याची टँकर मुक्तीकडे वाटचाल, संख्या पस्तीस वरून एकोणीस वरती आली. अद्याप एकोणऐंशी ठिकाणी पुरवठा सुरू. नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे करा, महसूल प्रशासनाकडे शेतकऱ्यांची केली जाते मागणी. जी आय मानांकनानंतर दगडी ज्वारी खाते भाव, जालना जिल्ह्यातील शंभर एकरावरती झाली होती लागवड, उतारा सुद्धा आला चांगला. पुण्यातील वैष्णवी हागवणेनंतर अंबाजोगाईमध्ये शुभांगीची आत्महत्या झाली आहे. पतीसह पाच जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पैशांसाठी झाला होता छळ. बारा देशांमधील नागरिकांना आता अमेरिकेमध्ये नो एंट्री असणार आहे. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा निर्णय, आणखी सात देशांवर सुद्धा लादणार अंशतः प्रवेशबंदी. बीड जिल्ह्यामध्ये जलताराचे अत्यल्प खड्डे, शेतकरी योजनेबाबत उदासीन, शोष खड्ड्यांचे लाभ अनेक. वडवणी तालुक्यामध्ये नोंदणी झालेली असून इतर तालुक्यामध्ये प्रतिसाद कमी. बारा टक्क्यांवरती अडकले पीक कर्ज वाटपाचे घोडे, खरीप पेरणी तोंडावरती. गतवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा पीक कर्ज वाटपाचे नियोजन फसणार, बँकेमध्ये शेतकऱ्यांच्या चक्रा. पावसामध्ये रांगेत कोण भिजणार, तीन महिन्यांचे रेशन एकदाच मिळणार, पुरवठा विभागाचा निर्णय. रेशन नियतन सुद्धा नोंदवण्यात आलेले आहे. यावेळेस तीन महिन्यांचे रेशन लाभार्थ्यांना तीस जूनपर्यंतच घ्यावे लागणार आहे. या दृष्टीने नियतन उपलब्ध केले जात आहे. प्रशासकीय मान्यता मिळून सुद्धा गोठे बांधकामांना लागतोय ब्रेक, पानंद रस्ता खडीकरण व मजबूतीकरणास सुद्धा थांबवले. पेरणीच्या तोंडावरती खते तसेच बियाण्यांच्या दरामध्ये भरमसाठ वाढ झालेली असून शेतकरी वर्ग चिंतित आहे. शेतकऱ्यांची होते आर्थिक कोंडी, कृषी विभागाने द्यावे लक्ष. कारखान्याची एफ आर पीची रक्कम एकरकमी द्यावी, ऊस उत्पादक तसेच कामगार संघर्ष समितीची मागणी. लवकरच पोलीस पाटलांची भरती होणार, बिंदू नामावली सुद्धा सादर करण्यात आली. मिरची खाते भाव पण कोकणाचे काय करायचे राव, मिरचीच्या उत्पादनामध्ये मोठी घट होत असल्याने शेतकऱ्यांमधून नाराजीचा सूर. पोर्टल बंद पडल्यामुळे दोन हजार लाभार्थ्यांचा जीव लागला टांगणीला. अकरावी प्रवेश प्रक्रिया, विद्यार्थी पालकांची आता चिंता वाढली. सीमावर्ती भागातून बोगस खते बियाण्यांची घुसखोरी, नांदेडमधील स्थानिक व्यापारी आणि परप्रांतीय व्यापाऱ्यांची हातमिळवणी, गुजरात, तेलंगणा, आंध्रामधून येणाऱ्या बियाणे तसेच खतांची नोंदच नाही. हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करा, हवामान कळेल आणि पीक नुकसान सुद्धा तुमचे टळेल. कृषी विभागाच्या मेघदूत ॲप्लिकेशनवरती शेतकऱ्यांना मिळतोय पिनकोड निहाय हवामानाचा अंदाज. पाथरी सेलू उपविभागातील वाळूघाटांचे झाले लिलाव, साडेआठ कोटींचा मिळणार महसूल, लिलावाची पंचवीस टक्के रक्कम आली, पंच्याहत्तर टक्के आहे बाकी. एक हजार नऊशे सव्वीस संत्रा मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या, आमदारांनी घेतली मुख्यमंत्र्यांची भेट, नुकसान भरपाईची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करा.
पशुधनाला घटसर्प, फऱ्या एकटांगीची लस दिली का? पशुसंवर्धन विभागाची लसीकरण मोहीम, पाच लाखांवरती पशुधन. घरकुलाच्या रेतीसाठी ट्रॅक्टर चालकांची जीवघेणी वाहतूक, सहा ते सात फूट पाण्यामधून प्रवास, नदीपात्रामध्ये दुर्घटना होण्याची शक्यता. शेतकऱ्यांचा धान हा तेवीस तर कृषी केंद्रामधील चारशे पन्नास रुपये प्रति किलो. कृषी केंद्रातून शेतकऱ्यांना धान विकला जातोय की सोने? तुम्ही सुद्धा एकच पीक रिपीट करणार तर ॲव्हरेज नाही मिळणार. एकच पीक घेतल्याने होते नुकसान. चक्री पद्धतीचा करावा अवलंब. शेतकरी चिंतित, मृग नक्षत्रामध्ये धूळ पेरणी करावी की नाही? आठ जूनपासून सुरू होणार मृग नक्षत्र, कोरडा जाण्याचा हवामान खात्याचा अंदाज. बोगस प्रमाणपत्राच्या आधारे होते बांधकाम मजुरांची नोंदणी, चौकशी करण्याची मागणी. बोगस प्रमाणपत्रासाठी दलालांकडून लाभार्थ्यांची आर्थिक लूट. नागभीड तालुक्यामधील अनेक कार्यालयांचा भार प्रभारींवरच, पदे रिक्त, भरतीच नाही, कामांचा होतोय खेळखंडोबा. पाऊस सुरू झाला, विजेसोबत खेळणे टाळा, महावितरणाचे आवाहन. विजेचा शॉक बसण्याचा धोका, नागरिकांनी पावसाळ्यामध्ये घ्यावी खबरदारी. विद्यार्थ्यांना सध्या तरी एकाच गणवेशावरती भागवावे लागणार. स्काउट गाईडच्या गणवेशासाठी प्रतीक्षा कायम, एकाच गणवेशासाठी मिळाला निधी. अडीच लाख शिधापत्रिका लाभार्थ्यांची ई केवायसीकडे पाठ, आठ पॉईंट शहात्तर लाख लाभार्थ्यांनी केली आपली ई केवायसी पूर्ण, मुदतवाढ देण्याची होत आहे मागणी. बोनससाठी कुठल्याच हालचाली नाही, शेतकऱ्यांची झाली आर्थिक कोंडी. खरीप हंगाम आटोपल्यानंतर देणार का बोनस? शेतकऱ्यांचा शासनाला संतप्त सवाल. आर्थिक कोंडीमध्ये सापडलेल्या शेतकऱ्यांभोवती यंदा आवळणार अवैध सावकारीचा फास. शेतकऱ्यांची शेतीसाठी सुरू आहे पैशांची जुळवाजुळव. शहरासह ग्रामीण भागामध्ये अवैध सावकार व एजंट गावांमध्ये झाले सक्रिय. घरी बसून पंचनामे केले, नुकसानग्रस्तांना वंचित ठेवले. विमा कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी तक्रारीची दखलच घेतली नाही. यवतमाळ जिल्ह्यामध्ये दहा दिवसात चौदाशे कोटींच्या कर्ज वितरणाचे बँकांपुढे आव्हान. अपघात झाला, अपंगत्व आले, शेतकऱ्यांना विमा योजनेचा मिळतोय लाभ. छत्तीस प्रस्तावधारकांना सत्तर लाख रुपयांचे अनुदान मिळाले. चौतीस मृत्यू झालेल्या दोन अपंगत्व आलेल्यांचा समावेश आहे. कापसाचे क्षेत्र तीन टक्क्यांनी घटणार. जामनेर तालुक्यामध्ये शेती मशागतीला आला वेग. अडतीस हजार हेक्टर क्षेत्रावरती पूर्व हंगामी कापसाची लागवड होणार. मुदतवाढ संपली. मुदतीमध्ये जिल्ह्यात दीड लाख कुटुंबांचे सर्वेक्षण पूर्ण. प्रधानमंत्री आवास योजना केंद्राच्या मुदतवाढीनुसार जिल्ह्यामध्ये एकतीस मे पर्यंत सुरू होते सर्वेक्षण. आता खरीपाच्या तोंडावरती बैलजोडी घेण्यावरती भर, किमतीही वाढल्या. मशागतीसाठी बैलजोडीची गरज, लहानांची अडचण तर मोठ्या शेतकऱ्यांसाठी ट्रॅक्टर फायदेशीर. कांदा चाळ व लसूण साठवणूक गृह उभारणीसाठी अर्ज प्रक्रिया, कृषी विभागाची योजना, शेतकरी बांधवांना मिळते अनुदान. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.